श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनात भरपूर असे दुःख असतात. बाहेरचं जग, बाहेरची लोकं आपल्याला दुःख हे विचारतात आणि हसून हसून पुन्हा ते जगाला सांगत असतात. तर आपले दुःख आपण कोणालाही न सांगता आपण श्री स्वामी समर्थ यांच्यासमोर आपले जेही काही दुःख असेल ते दुःख तुम्ही सांगू शकतात. त्यांच्यापुढे तुम्ही रडू शकतात, परंतु ह्या जगाला आपले दुःख कधीही सांगू नका. ते आपल्याला हसत हसत विचारतात आणि जगाला हसत हसत सांगत असतात. तेव्हा आपल्या जीवनात असलेले दुःख तुम्ही स्वामी समर्थांना सांगा. स्वामी समर्थ महाराज आपल्या जीवनातील असलेले सर्व दुःख हे ऐकून घेतात. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या जीवनात प्रत्येकाला काही कष्ट असतात, दुःख असतात. मुलांची प्रगती होत नसते, पतीची प्रगती होत नसते, मुलं काही करून मुलांच्या शिक्षणात त्यांचं लक्ष लागत नसतं. भरपूर अशी दुःख आपल्या जीवनात असतात. काहीही करून हे दुःख जर का संपत नसेल, तुम्ही स्वामींपुढे हे तुमचे दुःख मांडू शकतात. त्यांच्याशी तुम्ही हक्काने भांडू शकतात. त्यांना दुःख कमी करण्यासाठी विनंती करू शकतात. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही फक्त त्यांना हाक द्या, तुम्ही फक्त त्यांना आतुरतेने आवाज द्या, तुमचे दुःख नक्कीच ते कमी करतील. आपण आपल्या जीवनात सतत स्वामींच्या नामाचं नामस्मरण हे करायचं आहे. श्री स्वामी समर्थ या नामाचं नामस्मरण आपण हे सतत करायचं आहे. काहींना बघा भरपूर सेवा करूनही त्याचं फळ यश हे मिळत नसतं. बघा आता जर का आपल्याला एखादी गोष्ट चांगली वाटली तरच आपण ती लेकरांना किंवा मुलांना देत असतो. स्वामी महाराजांचं देखील तसंच आहे. आपण कितीही सेवा करा, जर का ती गोष्ट आपल्यासाठी चांगली असेल तर स्वामी महाराज ती आपल्याला नक्कीच देतात. परंतु जर का ती आपल्या फायद्याची नसेल तर स्वामी महाराज आपण कितीही सेवा केली तरी ती गोष्ट आपल्याला देत नाही. तुम्ही जर का स्वामी समर्थांची सतत सेवा करत असाल, नामस्मरण करत असाल, जर का तुम्ही वेगळ्या वळणाला लागला किंवा तुमची वाट चुकली तर स्वामी महाराज पुन्हा तुम्हाला सरळ वाटेवर आणून सोडण्याचं काम हे करत असतात. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही काही वेळा अडचणींचे लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने आपल्याला लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरता आपण श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं नामस्मरण हे करावं. आपले स्वामी हे भक्तीचे भुकेले आहेत. तुम्ही तुटकी मुटकी सेवा जरी केली तरी त्यांना ती मान्य असते.
दुःखित पीडित मुमुक्ष जीवांना आधार देऊन दुःखमुक्त करणारे दीनजन उद्धारक स्वामी महाराज हे केवळ शुद्ध भक्तिभाव आणि निर्मळ मनाने केलेल्या अल्पसाधनेने अतिप्रसन्न होतात. स्वामींना आपलेसे करण्यासाठी वेगळं काही करण्यापेक्षा, खडतर साधना करण्यापेक्षा आपले कर्म करत केलेले अल्प नामस्मरण ही पुरेसे आहे. स्वामी महाराज हे परब्रह्म असल्यामुळे आपण केवळ काया वाचा मनाने केलेली तोडकी मोडकी सेवाही ते अगदी सहजतेने स्वीकारतात आणि याच अल्पशा सेवेचं फळ ते एखाद्या महान योगाच्या साधनेलाही लाजवेल एवढे मोठे देतात. एवढे भक्त वत्सल्य स्वामी महाराज आहेत. स्वामी अक्कलकोटी असताना हिमालयापासून ते काशीपर्यंतचे हजारो साधू, तपस्वी, ऋषी, साधक हे रोजच अक्कलकोटी केवळ समर्थांच्या दर्शनासाठी येत. यातील असंख्य जन हे अक्कलकोट वासियांचे कौतुक करी. कौतुक करताना म्हणत की हजारो वर्ष जप तप इत्यादी खडतर साधना करून ही ज्या परब्रह्माचे एक वेळ एक घटिकही दर्शन होत नाही, तो पूर्ण परब्रह्म तो पूर्ण परब्रह्म या अक्कलकोटी रात्रंदिवस राहतो. हे तुमच्या कोणत्या साधनेचे फळ आहे हे ब्रह्मदेव देखील सांगू शकणार नाही. एवढे तुम्ही भाग्यवान आहात. तुमच्या घरात स्वामींचा एखादा छोटाही का होईना फोटो किंवा मूर्ती असेल तर ते साक्षात आपल्या घरात वास करत असतात. आपल्या घरात आपले आई, वडील, भाऊ, बहीण सर्वस्व ते आपले असतात, आपले गुरु ते असतात. स्वामी जर का आपल्या घरात असेल तर आपल्याला कशाचीच भीती वाटत नाही, कारण ते अखंड म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्या घरात स्वामी असल्यावर आपल्याला एक त्यांचा आधार असतो. आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहेच. बघा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला नामस्मरण हे करायचं आहेच. त्याचबरोबर आपल्याला दुसरा देखील मंत्र हा म्हणायचा आहे. आता हा मंत्र आपण कसा म्हणायचा तर बघा, हा मंत्र तुम्ही तुमचीच घरातली सर्व कामं झाल्यानंतर संध्याकाळी जेव्हा झोपायला जाताल त्यावेळेस म्हणायचा आहे. आता हा मंत्र तुम्ही देव घरासमोर बसून देखील म्हणू शकतात किंवा मग तुम्ही तुमच्या झोपायला गेलेल्या अंथरुणात बसून देखील म्हणू शकतात. हा मंत्र लहान मुलं, स्त्री, पुरुष कोणीही म्हणू शकतं. हा मंत्र म्हणत असताना तुम्ही डोळे बंद करून हा मंत्र म्हणू शकतात किंवा डोळे उघडे ठेवून देखील हा मंत्र म्हणू शकतात. ह्या मंत्राच्या जपाने तुम्हाला तीन दिवसात तुमच्या कठीणातील कठीण इच्छा ह्या तुम्हाला पूर्ण झालेल्या दिसणार आहे. आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करायचं आहेच, त्याचबरोबर तुम्हाला हा मंत्र देखील म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला बघा, तुमची सर्व कामं झाल्यानंतर तुम्ही एका ठिकाणी बसायचं आहे. मग तुम्ही देवघरासमोर बसा किंवा तुम्ही तुमच्या अंथरुणात बसला तरी चालेल. तुम्हाला डोळे बंद करायचे आहे. तुमचे जेही कोणी इष्टदैवत असेल, इष्टगुरू असतील, त्या देवतांचं तुम्हाला प्रतिबिंब हे तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला आणायचं आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थांचं करत असाल तर तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्तीचं, फोटोचं प्रतिबिंब तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर आणू शकतात.
त्यानंतर तुम्हाला तीन वेळा किंवा अकरा वेळा तुम्हाला ओम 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 या मंत्राचं जप करायचं आहे. बघा, रोज तुम्ही संध्याकाळी झोपताना अकरा वेळा, किमान अकरा वेळा ह्या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही अकरा वेळा बोलू शकतात, एकशे आठ वेळा बोलू शकतात, एकावन्न वेळा बोलू शकतात. तुम्ही हा तीन दिवस मंत्र बोलून बघा, तुमची जीही काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला पूर्ण झाल्याचा अनुभव नक्कीच येईल. तुम्ही आता हा मंत्र बोलल्यानंतर तुम्हाला तुमची जीही काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आता बघा, सध्याच्या काळात लेडीज लेडीज असू द्या किंवा पुरुष असू द्या, हे वर्किंग असतात, त्यांना त्यांच्या जॉबमुळे, कामामुळे ह्या गोष्टी देवासमोर बसून करायला जमत नाही. मग त्यांनी त्यांच्या इच्छेनुसार, त्यांनी त्यांच्या कामाच्या वेळेनुसार या मंत्राचा जप केला तरी चालणार आहे. अगदी तुम्ही झोपताना, रोज झोपताना जरी अकरा अकरा वेळा ओम ओम असं अकरा वेळा जरी म्हटलं तरी देखील तुमची इच्छा ही स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करणार आहेत. इतका प्रभावी असा हा मंत्र आहे. याचा अनुभव तुम्ही एकदा नक्कीच घेऊन बघा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.